डिजिटल चॅनल महाराष्ट्रातर्फे मी बोलण्याचा प्रयत्न करतो. आज माझं नाव अजय देवीदास कळसे. तर भावांनो, मी आज लातूरून फक्त सूरजच्या गावाला भेट द्यायसाठी आलेलो आहे. तरी हा मुलगा असा होता की कोणाच्या नजरेमध्ये नव्हता ना कोणाच्या आशामध्ये नव्हता, पण आज असा टॉपला गेला नाही ना, अख्खा महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणायला हरकत नाही, अख्खा ऑल इंडिया म्हणायला पण हरकत नाही. आज एक ना एक मुलगा ओळखतो, लहान ना लहान लेकरू त्यांना ओळखतोय. आज तो अशा पातळीवर गेलेला आहे ना, आम्हाला असा गर्व आहे ना की आमचा तो मित्र आहे. आम्हाला अभिमान आहे की आमचा सुरज चव्हाण आमचा मित्र आहे. तरी पण आम्हाला खूप खूप अभिमान आहे त्यांचा. तर मी एवढंच बोलू शकतो. मी एवढ्या दुरून आलो आहे सूरज भाऊसाठी भेटायला, पण मला आता त्यांच्या आत्या भेटल्यात. आत्याला मी बोलू शकतो की आत्या, खरंच लई भारी झाला आपला सूरज ना बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर आम्हाला अभिमान वाटला. आज आमच्या घरातले माझे आई, वडील, बाप, बहीण, भाऊ सगळे रडले ज्यावेळेस सूरज भाऊने ट्रॉफी जिंकला त्यावेळेस सगळेजण रडले की आज तो मुलगा गरिबीमधून मोठा झाला आहे, त्याचा अभिमान आम्हाला वाटतोय. फक्त एवढीच इच्छा आहे की भाऊ आत्तापर्यंत जसा सपोर्ट केलो आहे तसाच आपल्या सूरज भाऊला सपोर्ट करा, हेच माझी तुमच्या चरणी इच्छा आहे. एवढंच माझं आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.